नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर आपण आता बघूया दुपारचे अपडेट. दुपारच्या अपडेटमध्ये आपण बघणार आहे कोणत्या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे तर कोणत्या ठिकाणी फक्त जोरदार वारे वाहणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसले आहे. त्याचबरोबर 2च्या सुमारास त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, येवला, कोपरगाव, मनमाड, वणी तसेच कापर्डा, सापुतारा, सटाणा, मालेगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला 2च्या सुमारास बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर आपण संभाजीनगर या क्षेत्रात जर पाहिलं या ठिकाणी तर त्याचबरोबर त्याच्याबरोबर गंगापूर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, भगूर, तर त्याचबरोबर पाथर्डी, घोडेगाव या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो 2च्या सुमारास. आपण जर बघितलं की पुणे विभागामध्ये तर पुणे विभागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला 2च्या सुमारास बघायला भेटणार आहे. पुण्याबरोबर लवासा, सासवड, राहू तसेच लोणंद, फलटण, बारामती, वाई, प्रतापगड, कोरेगाव, दिवेघर, रोहा तसेच पेन या ठिकाणीसुद्धा आपल्याला जोरदार वारे आणि जोरदार पाऊस बघायला भेटणार आहे मित्रांनो 2च्या सुमारास. आपण जर बघितलं की चिपळूण, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी, राजापूर, कोल्हापूर, निपाणी, सावंतवाडी या ठिकाणी मुसळधार पाऊस आणि त्याचबरोबर जोरदार वारे, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा दाट अंदाज त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे मित्रांनो 4च्या सुमारास. त्याचबरोबर आपण जर बघितलं की सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, जत, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर तसेच मायानी, विटा, वडूज, सांगोले, त्याचबरोबर कुची, जत, सांगली, तासगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे 4च्या सुमारास जोरदार पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो. अहिल्यानगर विभागामध्ये आपण जर बघितलं तर अहिल्या विभागात तर जामखेड, करमाळा, बार्शी, काईज, बीड तसेच पैठण, माजलगाव, करमाळा, बार्शी, इंदापूर या ठिकाणीसुद्धा आपल्याला 4च्या सुमारास मुसळधार पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, वैजापूर, कोपरगाव, चाळीसगाव, मालेगाव, धुळे या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि त्या ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला दुपारनंतर 4च्या सुमारास पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तसेच नांदेड भागाला लातूर, बिदर, सोलापूर, कलबुर्गी या ठिकाणीसुद्धा हा वातावरण पावसाचं असणार आहे आणि पाऊस हा मुसळधार त्या ठिकाणी पडणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं नागपूर विभागामध्ये किंवा अमरावती विभागामध्ये अकोला तसेच करंजा, यवतमाळ, पुसद, वाशिम, लोणार, आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर, मकोना, तसेच उमरखेड, वर्धा, नागपूर, अरवी, भंडारा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार वारे वाहण्याची शक्यता आपल्याला 4च्या सुमारास आहे. आपण बघणार आहे की हे वातावरण रात्री संध्याकाळपर्यंत पावसाचं किती वाजेपर्यंत असणार आहे, तर ते पण आपण संध्याकाळचं वातावरण चेक करणार आहे. तर आपण समजा बघितलं की 9, 10, 11ला हे वातावरण थोडंसं कमी होणार आहे. 4च्या 7च्या सुमारास हे वातावरण आपल्याला कमी दिसत आहे. पण आपण जर बघितलं तर आपण हे 7-8च्या सुमारास थोडंसं वातावरण पावसाचं कमी होणार आहे आणि 10-11च्या नंतर पुन्हा पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. त्यामध्ये जळगाव, नाशिक, तसंच अहिल्यानगर, संभाजीनगर, लोणार, बीड, नांदेड, वाघोला, लातूर, बिदर, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, विजयनगर, सांगली, सातारा या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला 11च्या सुमारासुद्धा बघायला भेटणार आहे, पडणार आहे मित्रांनो. तर ही होती आपली संध्याकाळची अपडेट 12 वाजेपर्यंतची. आपण पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचा अपडेट, उद्या कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, आपण ते सुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.